हा पण ते लोक येऊ द्यावं त्यांना अर्धवट सगळी माहिती.
पाटील, माजलगाव
पायरीवर
रस्त्याने बऱ्याच गाड्या अडवल्या,
खाली बसा तुम्ही सर, खाली बसा तुम्ही.
रस्त्याने बऱ्याच गाड्या अडवल्यात अजून आपल्या.
दोन्ही बी येतात.
तुम्हाला काही अडचण आहे का?
दादाचं एक आहे आपलं एक आहे.
खाली बसायला काही अडचण आहे का?
हे खालचं माझं दादाचं
हा, लोकांना हवा लागू द्यायचं नाही असं ठरवलं का तुम्ही? मग खालीच बसा म्हणतो, आता कसं काय बसले? अरे आपल्याला निर्णय घ्यायचा का नुसतं उभं राहायचं?
जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण प्रत्येक मुवमेंट आपल्याला पाहायची आहे.
काहीतरी समाजाचं कल्याण करावं लागेल ना.
आदरणीय मनोज जरांगे पाटील या ठिकाणी बोलतायत आणि आपण हा अडीच
खाली बसा, खाली बसा, सगळे खाली बसा. आता इकडे
नको नको
फक्त अंतर ठेवून सगळे खाली बसा. आवाज जातो का सगळ्याला? वर माईक लावलेले आहेत कवरी. सगळ्याला आवाज येतोय का? पलीकडे बांधावर उभा राहिलेले आवाज येतोय का? इकडे रोडला हवेला उभा राहिले तुम्हाला आवाज येतो का? येतो का? नाही येतो का? हो. इकडे बाजरीच्या कडीला बसलेले, बापरे, जिकडे जागा मिळेल तिकडे लिंबा खाली कुंकड.
रस्त्याने गाड्या आहेत अजून आपल्या, रस्त्याने बी गाड्या आहेत भरपूर.
तुमच्या चरणी खरंच नतमस्तक होतो आम्ही. खाली अशी गुळगुळे मराठ्याच्या पोरास सगळं दिलं सोडून आणि त्या मंडपावरच बसला वर जाऊन.
जनरेटरवर बी बसले नाही,
याचं का टेन्शन आलंय त्यांना? मग
जनरेटरवर जे खाली उतरा, जनरेटर
खाली बसा ना, खाली बसा ना, इकडच्या खाली बसा ना. हवा येईल हो,
जनरेटरवर ए जनरेटरवरले खाली उतरा,
हवा येईल. सगळे उभा राहिले, सगळे खाली बसा तुम्ही प्लीज. सगळे ऐका, मधल्या भावांना आपल्या हवा येईल.
जनरेटरवरले पण खाली जनरेटरवर बसले थोडं
काय ताण नसेल ना ते?
बंद पडू नाही, बाकी काय नाही, फक्त काय वायर फिर हल्ला त्यांच्याकडे.
काय नाही, आता सुरू करू आपण. बघा किती हवा यायला लागली.
तुम्ही म्हणा ना,
इकडचे तुम्ही सगळे खाली बसता. हा, जागा नसली तर मागं सरका, सरका मागं, चला सरका मागं तुम्ही, चला चला. ते मागचे लोक बोंबलेत मला. जागेवर खाली बसले ना तुम्हालाच हवा लागणार. सरका सरका प्लीज, सरका मागं, सरका सरका, लागू द्या लोकांना हवा. खाली बसून तर मग ते बोंबलं देत मागू. मी नाही बोंबलं, मी आधी तुम्हाला मागं सरका बी नाही म्हणलो. अरे यार सरका मागं तुम्ही.
साहेबाला घ्यायला, साहेबाला घ्यायला ना.
नुसते सरका सरका मध्ये तर जागेवर उभा राहते.
एअरटेल नीट आली, एअरटेल एअरटेल बंद पडलं ना माझं. सगळं नेटवर्कच येईल.
उभा राहिलेले सगळे एकदा खाली बसा आणि सगळे शांत बसा. सुरू करायचं मला. बसा ना खाली बसा.
साहेबाला सांगा साहेब.
आपल्या लोकांना सांगायची वेळ आली म्हणल्यावर तर मला लय वाईट वाटतं. तो तर काय तुला तर मराठी कळतच नाही वाटतं, मला हिंदी येत नाही. काय काय मीडियाला दाखवा म्हणायचं. बरं बरं बरं, सांगतो सांगतो सांगतो. तुम्हाला काय रुमाला हे करायचे का? हो, त्यांना रुमाल हे करायचे. मीडियाच्या बांधवाला मरा जनतेने विनंती केली, सगळे जनता बांधापासून सगळे दाखवा असं म्हणणं आहे त्यांचं. 2-4 मिनिटात ते असंच हा रुमाला फिरवत राहणार आहे. सगळ्या कॅमेरामॅनला एक 5 मिनिटासाठी विनंती आहे सगळेजण. अरे हवा लागा लागले यार, सरकारला उडी टाक काय मग तुम्ही आता.